KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
आम्हाला वॉशरूमला जाऊन देत नाही.
स्ट्रॉंग रूम न ते जाऊन आले ते काय संबंध आहे यांचा? एवढा पोलीस फोर्स असताना कसे काय गेले
तुम्ही वर का गेलात? एक मिनिट साहेब, तुम्ही वर का गेलात?
उमेदवारांना बाहेर आणि हे असली लोक आतमध्ये?
तुम्ही वर का गेलात? तुम्ही सीओना फोन लावा. कुठलं कुठली हेच ना, हेच आयुष्यभर चाललंय ना, हेच धंदे करा ना. पोलिसांनी पण एकाला आम्हाला तिथे बसवलं उमेदवार असून, ह्या का तर ह्यांना सराईतपणे आतमध्ये पाठवायचं होतं म्हणून. हा,
निकाल नियम सगळ्यांना सेम ठेवा ना तुम्ही.
कॉन्ट्रॅक्टर आत वरती बिल्डिंग मध्ये.
स्ट्रॉंग रूम मध्ये जाऊन आले ते, काय संबंध आहे यांचा?
ओ तुम्ही काय म्हणालात? वर जाऊन आलो. काल रात्री आम्ही एकही एम्प्लॉय ठेवला नाही नगरपालिकेचा. काल रात्री सुद्धा पोलिसांना सांगितलं.
हे कसे काय गेले आतमध्ये?
हे वरती कसे गेले?
यांच्यावर गुन्हा दाखल करा पहिले.
हे वर का गेले होते? आम्हाला सीसीटीव्ही फुटेज पाहिजे, कुठे कुठे गेले होते? हे काय म्हणाले? हे नाश्त्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि नाश्त्याच्या कॉन्ट्रॅक्टर बिल्डिंग मध्ये गेले शिंदे.
स्ट्रॉंग रूम मध्ये नाश्त्याचे कॉन्ट्रॅक्टर जातात आणि यांच्या हातात पण नाश्ता नव्हता, मग हे कशाला गेले होते? हे काय फालतूगिरी चालली आहे?
काय आहे?
ही काय कायद्याचं राज्य आहे का हे?
काय संबंध? काय संबंध आहे?
हे कायद्याचं राज्य आहे का हे?
तुम्ही आत्ताच्या आत्ता सिनियर पी I साहेबांना बोलवा. नाही बोलवा.
आम्हाला पण नाही पाठवलं. मग त्या
तुम्ही नाश्त्याचे कॉन्ट्रॅक्टर, तुमच्याकडे कुठला नाश्ता, कोणा कोणाला नाश्ता दिला तुम्ही?
आम्हाला माहिती नाही पोलिसांनी पाठवलं कसं.
तुमच्या हातात तरी नाश्ता होता काय? काय खोटे बोलता तुम्ही?
आणि डायरेक्ट बिल्डिंग मध्ये गेल्याचं तुम्ही सांगताय. ते म्हणाले शिंदे, आम्ही नाही म्हणालो, ते म्हणाले. आणि तुम्ही आम्हाला एकदा ठेवलात. आम्ही आमच्या आमच्या पेट्यांच्या रखवाल्या आम्ही करणार. आम्हाला काय इथं बसवून ठेवलं?
हा माणसाचा काय संबंध वर जायचा? कोण आहे हा माणूस?
नाही, पण आम्हाला आम्हाला
तुम्ही कसं सोडलं त्याला? एवढा पोलीस फोर्स कशासाठी बोलवलात मग?
हा माणूस बीजेपीचा I T सेलचा माणूस आज जातो.
कशाला हळू? निकाल का लागणार आहे? निकाल का लागणार आहे? निकाल का लागणार आहे मग? मग निकाल का लागणार आहे?
तुम्ही वर गेलातच कशा? कोणाला विचारून वर गेलात तुम्ही? वर सीओ बीओ काय नाही, तुम्ही वर कसे काय गेलात?
सर, निकाल काय लागणार आहे सांगा ना तुम्ही मला. अहो, निकाल का लागणार आहे? अहो, पाचशे पोलीस इथं कशासाठी आहेत मग? पाचशे पोलीस कशासाठी तिथं? पाचशे पोलीस कशासाठी आहेत त्यांना?
नक्कीच मी मान्य करतो.
गेलाच कसा? मग इथं पोलीस कशाला आहे? पोलीस कशासाठी आहे तिथं?
आता याला सोडू नका फक्त इथं.
वैभव, थांब जरा तू.
सोडू नका. हा, एक मिनिट सांगतो. हॅलो.